आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. महात्मा ज्योतिराव फुलेंचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीचा विजय असो.
आपल्या सर्वांचे नेते, गरिबांचे कैवारी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने आज वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय अझीजभाई शेख यांनी आपल्या सर्वांचे मित्र राहुलभाई होनकळस यांची पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीच्या कार्याध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली आहे. सर्वप्रथम मी या निवडीचं स्वागत करतो आणि आपण बघताय वाहतूक आघाडीचं काम संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवान वेगवान चालू आहे, परंतु वाहतूक आघाडीच्या संदर्भातले अनेक प्रश्न जे जनतेच्या मनात आहेत पण त्यांना मांडू शकत नाहीत, त्यांच्या मांडायला त्यांना साधन नाहीये. राहुल भाऊंच्या माध्यमातून आज प- संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला संघटनेचं फार मोठं जाळ आहे वाहतूक आघाडीचं. तर वाहतुकीत अनेक प्रश्न आहेत, आरटीओ संदर्भातले अनेक प्रश्न आहेत, रिक्षा चालक मालक संघटनेचे प्रश्न आहेत, छोट्या टू व्हीलरचे देखील प्रश्न आहेत. जनतेला त्याच्यातनं न्याय मिळतोय का? आरटीओ आपण टॅक्स घेतो, आरटीओ गाड्या पासिंगचे पैसे घेतो, परंतु त्याच्या मानाने आपले प्रश्न सुटतायत का? यासाठी आदरणीय केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलाय की जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाविरुद्ध आपण पेटून उठूयात. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील हाच सगळ्यांना आदेश होता की अन्याय दिसेल त्या अन्यायावर तुटून पडा, सत्ता असेल सत्ता नसेल परंतु आपण अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. आणि आपण बघतोय तरी त्यांनी आपण सत्तेत आहोत, सत्तेत असल्यामुळे आपले अनेक प्रश्न सुटतील, परंतु प्रश्न मांडण्यासाठी आपण सर्वजण पुढे आलं पाहिजे. सर्वप्रथम परत एकदा मी राहुल होनकळस यांचे विशेष अभिनंदन करतो की त्यांनी वाहतूक आघाडीत काम करायचा निर्णय घेतला. अजितभाई, तुमचं देखील अभिनंदन करतो की चांगल्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण ताबडतोब या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपद दिलंय. परत एकदा आदरणीय रामदासजी आठवले साहेब, आदरणीय सीमाताई आठवले यांच्या वतीने मी राहुल भाऊ तुझं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. आशीष भाई आगे बढ़ो, अजीज भाई आगे बढ़ो, राहुल भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मंदार भाऊ आगे बढ़ो, मंदार भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मला जे आज पक्षाचं जी जबाबदारी दिलेली आहे त्याची मी पूर्ण आज इथून पुढे काम करण्याची पूर्ण ही करेल. संधी मला दिली अजित भाई शेखनी, मंदार भाऊ जोशींनी व माझ्या मित्रपरिवारांनी. ह्याच्यात मी सर्वांचे आभार मानतो की मला काही पुढच्या कामाची संधी दिली, त्याच्या पुढे मी पूर्णपणे मी काम करण्यात पुढे हे आहे. मला सर्वांनी परत कुठल्याही अडचणीचं काय वाटेल तर मला शंभर टक्के कॉल करावे, मी त्या ठिकाणी हजर राहायला तयार आहे. आणि मी आठवले साहेबांच्या आपल्या गटाचे जी पुढे काय काम करण्याची संधी मला आहे मी पूर्ण शंभर टक्के करून दाखवणार आहे.
माझा आभार ह्या गोष्टी. जय भीम.
जय भीम. आज मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब, ज्यांनी आम्हाला या देशाचे केंद्रीय मंत्री, आमचे नेते, त्यांच्या आदेशानुसार राहुल भाऊ यांची नियुक्ती करण्यात आली. राहुल भाऊ बद्दल माहिती द्यायचं म्हणल्यावर मंदार भाऊ जोशी आमचे कार्य महाराष्ट्राचे अं, सल्लागार आहे. आमचे राजाभाऊ आपले डांगे साहेब उपाध्यक्ष पुणे जिल्ह्याचे, आमचे सगळे पदाधिकारी. मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब संधी देत असताना असल्या लोकांना संधी देतात जे काम करायची ज्यांच्यामध्ये ताकद असते, गोरगरिबांचे विषय पुढे नेणारा व्यक्तिमत्व ज्याच्यामध्ये अं, जे त्यांच्यामध्ये जी ताकद असते त्यांनाच पद भेटतं आणि चांगल्या व्यक्तिमत्वाला भेटतं. राहुल भाऊचं काम म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून मी पाहतोय. आज अचानक शॉट दिलं म्हणजे अं, राहुल भाऊंनाच पद द्यायचं, मलाही बरं आनंद आज या गोष्टीचा वाटलं. मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांचा पक्ष जे आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीमध्ये पदाधिकारी नेमके कसे पाहिजे, तर अं, राहुल भाऊ सारखे नक्कीच आपल्याला पाहिजे, का की अनेक गोरगरिबांचे विषय आणि मधल्या काळी गडकरी साहेबासंगट बी आम्ही मंदार भाऊ आणि आम्ही बसलो होतो दिल्लीमध्ये. गडकरी साहेबापाशी विषय काढलं, महाराष्ट्रामध्ये एक महामंडळ काढू नका, रिक्षा महामंडळच फक्त काढू नका, टॅक्सी महामंडळ काढ. हे असे महामंडळ काढण्यापेक्षा रिक्षा चालक मालक अ, हे साईडला ठेवून ड्रायव्हर चालक मालक हा महत्वाचा महामंडळ असला पाहिजे या देशामध्ये. का की आमच्या ऍक्सिडेंट अपघात झाल्यानंतर आमच्यावर कोणी कोणाचं लक्ष नसतं, आमचे बायका पोरं रस्त्यावर अ, रस्त्यावर येतात. त्यासाठी ड्रायव्हर लोकांची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी मंदार भाऊ आम्ही ते मीटिंग मोठ्या प्रमाणात झालेली. आता राहुल किती पावती ती
अठरा हजार बावीस हजार
बावीस हजार पाचशे अठरा.
अठरा हजार, बावीस हजार, हे पंधरा हजार, हे पावत्या एक दिवसामध्ये.
पंधरा हजार पाचशे.
हे मनमानी कारभार, तुमची सिस्टीम चांगली नाही, ती सिस्टीम लवकर लवकर बदली करावी. मुंबईवर शासकीय पगार घेताय तुम्ही, आमचे नोकर आहे, आमचं ऐकून घ्या. आय टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आमचं आव्हान आहे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये जितके ड्रायव्हर वर्ग आहे, ड्रायव्हर वर्ग गप बसणार नाही. तुम्हाला आम्ही कमवायचं कष्टाचा पैसा तुम्हाला देण्यासाठी आम्ही मोकळे नाही. ह्याच्या पुढं ऑनलाईन जे पावती आहे, एखादी पावती झाली एका दिवसाला तर चालेल. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काळजी घ्या, आपल्याला कोणी चुकलं तर माफी द्यायची नाही. बाबासाहेबांचे आपण लेकरे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे, आपण या महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला माहिती आहे. आपल्या वाहतूक धारकांना एकालाही त्रास झाल देत असन कुणी, ते कुणी असन, कायदा तोडून काम करत असन, जस जसं तसं उत्तर द्यायचं कायदेशीर, घाबरायची गरज नाही, कायदेशीरपणे आपण काम करणार. आज राहुल भाऊ तुम्हाला मी जे पद दिलं मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने दिलं, सीमाताई आठवले यांच्या आदेशाने आणि मंदार भाऊने आम्ही ते पद दिलं. आम्हाला विश्वास आहे जे काम करणार तुम्ही. मला पदाची आज दिलेल्या पदाची खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे.